नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक यांचं एक परिपत्रक किंवा जाहीर प्रकटन आहे इयत्ता अकरावी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसच्या अनुषंगानं. अगदी कालचंच आहे. त्यात काय म्हटलेलं आहे ते मी वाचून दाखवतो. त्यात त्याने असं म्हटलेलं आहे की नियमित फेरी क्रमांक एकमध्ये नोंदणी अपूर्ण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अर्जाचा भाग एक भरण्याची सुविधा संकेतस्थळावर दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून सकाळी दहा वाजलेपासून ते सात जुलै दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा कालावधी देण्यात आलेला आहे. आता हे त्यांनी त्यांच्या जाहीर प्रकटन जे काय आलेलं आहे, जे वेबसाईटवर उपलब्ध आहे, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे. आपण ते बघू शकता, नोटिफिकेशनमध्ये देखील त्यांना त्या तिथं आपल्याला ते वाचायला मिळतं. म्हणजे याचा अर्थ असा होतोय की या विद्यार्थ्यांनी लॉग इनमधून जाऊन त्यांनी जे काही अपूर्ण नोंदी असणाऱ्या आहेत त्या दुरुस्त करायच्या आहेत, हा सरळ सरळ अर्थ आहे. पण याच्या जाहीर प्रकटनामध्ये जे काही नमूद केले त्याप्रमाणे काही विद्यार्थी, काही पालक ते लॉग इन करून पाहत होते आणि त्यांना ज्यावेळी कळालं की लॉग इन केल्यानंतर ती सगळी माहिती भरल्यानंतर एक डिक्लरेशन तिथं येऊ लागलं. ते डिक्लरेशन डिसेबल्ड म्हणून येत आहे आणि त्यात त्यांनी जे म्हटलेलं आहे ते असं आहे की lock and unlock applicant form part one will remain disable until the next round begins. याचा मराठी अनुवाद असा आहे की अर्जदार फॉर्म भाग एक पुढील फेरी सुरू होई तोपर्यंत लॉक आणि अनलॉक करणे अक्षम्य राहील. अक्षम्य राहील याचा अर्थ असमर्थ किंवा ते वापरामध्ये येऊ शकत नाही, म्हणजे तुम्हाला या घडीला काहीही करता येत नाही. आणि मग ते केव्हा करता येईल म्हणून त्याने सांगितलं आहे तर नेक्स्ट राऊंड ज्यावेळी सुरू होईल त्यावेळेस.
आता जो नेक्स्ट राऊंड असणार आहे म्हणजे कॅप राऊंड सेकंड, नियमित फेरी क्रमांक दोन, ही जी असणारी आहे यांची नोंदणी ज्यावेळी सुरू होईल ऑप्शन फॉर्म भरायला त्यावेळेस मग तिथं तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी दुरुस्त करता येतील, म्हणजे जे काही अपूर्ण नोंदी असणाऱ्या आहेत त्या. आणि हा जो कालावधी आहे तो कालावधी आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस. नऊ तारखेला साधारणपणे आपण असा विचार करूया की नऊ तारखेला रिक्त जागांची यादी जाहीर होईल त्यांच्या शेड्यूलप्रमाणे आणि दहा तारखेपासून तो ऑप्शन फॉर्म दोन तुम्हाला भरून तो लॉक करायचा आहे. त्याच वेळेस भाग एक पण तुम्हाला त्यातल्या काही दुरुस्ती करता येतील, म्हणजे लॉक अनलॉक सिस्टीम तिथं आहे, परंतु नेक्स्ट राऊंड ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस नेक्स्ट राऊंड म्हणजे त्यासाठी ऑप्शन फॉर्म भरताना लक्षात घ्या की आपण किती फेऱ्यांमध्ये सहभाग घेऊ शकतो. बऱ्याच जणांना असं वाटतं, त्याचं उत्तर असं आहे की आपणास इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश मिळेपर्यंत आपण प्रत्येक फेरीत सहभागी होऊ शकता. यासाठी काय म्हटलं त्यांनी, त्यासाठी प्रत्येक फेरीपूर्वी आपला अर्ज भाग एक व दोन भरून लॉक करणे आवश्यक आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक फेरीला सहभाग घेऊ शकता, परंतु अर्जाचा भाग एक आणि दोन तो भरून लॉक करणं हे फार गरजेचं आहे. जर तुम्ही लॉक केलं नाही तर मग मात्र पुढच्या फेरीमध्ये तुमचा विचार होणार नाही. आता याच वेळी म्हणजे ज्यावेळी दहा जुलै ते तेरा जुलैच्या दरम्यान ही प्रोसेस तुम्ही सुरू कराल, म्हणजे अर्जाचा भाग एक आणि दोन, अर्जातला अर्जाचा भाग एकमध्ये काय दुरुस्ती असतील आणि भाग दोनमध्ये पसंतीक्रम जो असणारा आहे ऑप्शन कॉलेजेसचे भरणं, प्रेफरन्सेस भरणं आपण म्हणूया, ते त्यावेळी चालू असेल. आता त्यावेळेस काही विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं की मला स्ट्रीमच बदलायची आहे आणि मला पसंतीक्रम बदलायचा आहे, तर त्यासाठी तो तुमचा निर्णय आहे. म्हणजे तुम्हाला वाटतंय बदलायचं आहे तर ते बदलू शकता, परंतु प्रत्येक फेरीपूर्वी तुम्हाला ऑनलाईन कन्संट देणं बंधनकारक आहे, तरच विचार होईल, अन्यथा नाही. मला वाटतं हा जो काही बदल झालेला आहे, म्हणजे एकीकडं नोटिफिकेशनमध्ये क्लिअर कट दिसतंय, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळी ते लॉग इनमधून गेल्यानंतर ही अडचण दाखवते, क्लिअर कट सूचना ते देत आहे. त्यामुळं तूर्त यापूर्वी नियमित फेरी एक क्रमांकमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे आणि त्यांना दुरुस्त्या काय करायच्या आहेत त्यांनी आता दहा तारखेपर्यंत थांब म्हणजे थांबायचं आहे. एवढंच तुमच्यासाठी, एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. धन्यवाद.